नमस्कार. आता घरामध्ये आलेली लताबाई ही पार्वती नसून ती पार्वती असल्याचं नाटक करते. ती खोटी पार्वती आहे हे जानकीला आता कळून चुकलेलं आहे. पण जानकीकडे तसे पुरावे नसतात. आता ऋषिकेशसुद्धा जानकीला म्हणतो, जानकी आपल्याला पुरावे सापडले पाहिजेत आणि ऋषिकेशसुद्धा पुरावे गोळा करत असतो. तर इकडे आता सुमित्रा नानांना सांगत असते, अहो ती बाई खोटारडी आहे, माझा तिच्यावर अजिबात विश्वास नाही. तुम्ही कोणत्याही बाईला कसं पार्वती बोलू शकता? अहो आपण स्वतः तिला अग्नी दिला आहे आणि तरीही तुम्ही तिच्यावर विश्वास ठेवू शकता. ती कशी काय परत येऊ शकते एवढ्या वर्षांनी? जरा याचा विचार करा ना. तेव्हा नाना म्हणतात, सुमित्रा तू शांत हो बघू, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. तेव्हा सुमित्रा म्हणते, नाही नाही, ही बाई घरात शिरली, माझ्या देवघरात शिरली, उद्या उद्या माझ्या नवऱ्याला म्हणेल हाच माझा नवरा आहे. आताच ऋषिकेशला माझ्या मुलाला बोलते माझा मुलगा आहे, देवघरात शिरली, उद्या माझ्या स्वयंपाकघरात शिरेल. मी नाही तिला असं करू देणार, मी अजिबात तिची मनमानी सहन करणार नाही. तुम्ही आत्ताच वेळीच काहीतरी करा. तेव्हा नाना सुमित्राला कसं तरी शांत करतात. तर इकडे ऐश्वर्या आणि सारंग बोलत असतात. सारंग म्हणतो, ऐश्वर्या अहो ही जानकी वहिनी शांत बसणार नाही, ती काही ना काहीतरी खुरापती काढणार. ही बाई पार्वती नाही आहे, पार्वती नाही नसल्यासाठी ती काही ना काहीतरी पुरावे आणणार. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, आणू दे ना, आपण प्रत्येक वेळी तिच्या एक पाऊल पुढे राहायचं. ती काय करते तिची चाल आपण ओळखायची आणि तिच्या एक पाऊल पुढे आपण चाल टाकायची. तेव्हा सारंग म्हणतो, वा ऐश्वर्या वा, तुम्ही खूप हुशार आहात हो. आता त्या दोघांचं बोलणं ऋषिकेश ऐकतो आणि त्याला धक्का बसतो. तो म्हणतो, म्हणजे हे सगळं ऐश्वर्याने केलं आहे, म्हणजे ही खोटी पार्वती आहे, ही माझी आई नाही आहे, हा सगळा ऐश्वर्याचाच डाव आहे. आता ऋषिकेशला मोठा पुरावा सापडलेला असतो, पण ऋषिकेश अजून खात्री करण्यासाठी वेगळे पुरावे शोधत असतो. आता लगेच जानकी ही सुमित्राच्या रूममध्ये जाते आणि म्हणते, आई विश्वास ठेवा, विश्वास ठेवा माझ्यावर, मी आपलं घर कधीच तुटू देणार नाही. तेव्हा जानकी म्हणते, अगं माझ्या घरात तू सवत आणली आहेस आणि ती आता माझ्या डोक्यावर मिऱ्या वाटायला निघाली आहे. देवघरात काय गेली, उद्या स्वयंपाकघरात जाईल, उद्या माझीच खोली ती घेईल, माझ्या नवऱ्याला तिचा नवरा म्हणते ती. जानकी हे मला काही पटत नाही, हे सगळं ना तुझ्यामुळे झालं आहे, तुझ्यामुळे ती या घरामध्ये आली. तुला काय गरज होतं तिला या घरामध्ये आणण्याची? तिला आत्ताच्या आत्ता घराबाहेर काढ, नाहीतर मी तुला घराबाहेर काढेन. आता जानकी घाबरते. तेव्हा ऋषिकेश तिथे येतो आणि म्हणतो, आई थांब, आई रागाच्या भरात कोणताही निर्णय घेऊ नकोस. अगं आधी आपल्याला पुरावे शोधावे लागतील की ती आमची मुलगी नाही आहे म्हणून, तरच आपण ठोस पुरावे दाखवून काहीतरी करू शकतो, नाहीतर आपण काहीच करू शकत नाही.
त्यामुळे आई जरा तू शांत हो. तेव्हा सुमित्रा म्हणते, अरे ऋषिकेश कशी शांत बसू सांग ना, ही माझ्याच घरात शिरली, माझ्याच बेडरूममध्ये झोपते आणि वरून मला ती अरेरावी करते. मी कसं हिचं सगळं सहन करू? माझं ना आता सगळं सहनशक्तीच्या पलीकडे गेलं आहे. असं म्हणून सुमित्राही बाहेर येते आणि ती आपल्या मुलीला भेटायला आलेली असते. हे सगळं जानकी बघते आणि जानकी म्हणते, म्हणजे ही त्या तिच्या पोरीला भेटायला गेली आहे, नक्कीच काहीतरी गौडबंगाल आहे, मला शोधून काढलंच पाहिजे. आता या मूर्ख शर्वरीला फोन केला की झालं, ती लगेच सगळं सत्य ओकेल. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.